हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी श्रावण मासातला गुरुवार आहे. या गुरुवारचे महत्व मी आता या व्हिडिओमध्ये आपणास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, बुधवारच्या दिवशी आपण जे काही कर्मकांड केलं त्याचप्रमाणे आज गुरुवारी देखील आपल्याला तेच कर्मकांड करायचं आहे. अर्थात बुध ग्रह व बृहस्पतीचे पूजन विधिवत पंडितामार्फत आपल्याला करायचे आहे. बुध ग्रह हा सगळ्यात छोटा ग्रह आहे 12 ग्रहांमधून आणि तो बुद्धीचा कारक आहे मित्रांनो. व बृहस्पती ही जी देवता आहे ही देवांचा गुरु आहे. बृहस्पती हा देवांचा गुरु आहे, त्यामुळे याचे पूजन आणि बुध ग्रहाचे पूजन आपल्याला आजच्या गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, पण विधिवत, कारण त्यांच्याकडे बुध ग्रह व बृहस्पतीचे सोन्याचे टाक असतात. कोणाकडे? पंडितांकडे, पुरोहितांकडे. त्यांचे पूजन पंडित संकल्प सोडून आपल्या हातून करून घेणार. मग आपले कर्तव्य ठरते की पंडिताचा योग्य तो मान सन्मान आपण करायचा, त्यांचा काही दानधर्म देखील त्यांना करायचा, अन्न, वस्त्र, जानवे जोड, दक्षिणा इत्यादी याचे काही पुण्य आपल्या नावे जमा होण्याची शक्यता राहणार आहे असे कर्मकांड केल्याने, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्रावण मासातला गुरुवार संबंधी जो पूजनाचा व्हिडिओ मी आपणास सांगितलाय तो याच ठिकाणी संपवत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.